आता एक महत्त्वाची बातमी येते पोलीस क्षेत्रात कार्यरत असलेले संदिप मिटके यांच्या संदर्भात. पोलीस उपअधीक्षक संदिप मिटके यांची बदली करण्यात आलेली आहे. नाशिकला सहाय्यक आयुक्त म्हणून पोलीस उपाधीक्षक संदिप मिटके यांची बदली झाली होती. तीनच दिवसात ही बदली रद्द करण्यात आली होती. याबाबत गृह विभागाकडे माहिती अधिकारांतर्गत माहिती मागितल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केल्यानंतर आयोगाने त्याची गंभीर दखल घेत संदिप मिटके यांची नाशिक येथे सहाय्यक पोलीस आयुक्त पदी पुन्हा बदली करण्यात आली आहे. नाशिक येथे सहाय्यक पोलीस आयुक्त या पदावर झालेली बदली रद्द करून पुन्हा त्यांना नगर येथे आर्थिक गुन्हे शाखेत उपअधीक्षक पदावर बदली करण्यात आली होती. आता ती बदली रद्द करून संदिप मिटके पुन्हा नाशिक शहर सहाय्यक आयुक्त या पदावर त्यांची बदली करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.